आजपासून पेट्रोल डिझेल पुरवठा करणारे टँकर चालक संपावर जाणार आहे. सरकारने अपघाताबाबत बनवलेला कायदा अन्यायकारक असल्याने वाहन चालक संतप्त झालेत. राज्यभरातले पेट्रोल आणि डिझेल पंप पुरवठा करणारे टँकर चालक आता संपावर जाणार आहे. पुढील तीन दिवस हिंदुस्तान पेट्रोलियम, भारत पेट्रोलियम आणि इंडियन ऑइल प्रकल्पातील सर्वच चालक संपावर जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. सरकारने अपघाताबाबत केलेल्या कायद्यामध्ये दहा वर्षांची शिक्षा आणि सात लाख रुपये दंड आहे. आम्ही अपघात जाणीवपूर्वक करत नाही, तर अपघात होतात. त्यामुळे अशा पद्धतीचे कायदे अन्यायकारक असल्याचं चालकांचं म्हणणं आहे. म्हणूनच आजपासून तीन दिवस चालक संपावर जाणार आहेत. पेट्रोल आणि डिझेलचा पुरवठा खंडित होण्याची त्यामुळे शक्यता निर्माण झाली आहे. Nine news maharashtraसाठी मनमाड येथून प्रतिनिधी अशोक बिद्री.